प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी या व्यासपीठावर उपस्थित असलेले त्या जिल्ह्याचे
माजी पालकमंत्री, या विभागाचे आमदार आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माझे तरुण सहकारी विक्रांतजी जाधव, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव, प्रांताधिकारी आकाश लिंगाडे, माझ्यासोबत आलेले जिल्हा नियोजनचे सदस्य प्रकाशजी साळवी, नियोजनचे सदस्य निलेशजी सुर्वे, माजी जिल्हा परिषदेच्या सदस्य नेत्राताई ठाकूर, माजी सभापती पूर्वीताई निपुणकर, तहसीलदार परीक्षितजी पाटील, सरपंच नारायणराव आगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुरेशजी सावंत, आमचे कृषी अधिकारी जिल्हा कृषी अधिकारी अजयजी शेंडे, कार्यकारी अभियंता अक्षय बोरसे, अनिलजी केदार, प्रशांतजी सातपुते, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी. नियोजन मंडळाचा अध्यक्ष म्हणून मला देखील मनापासून समाधान आहे की नियोजन मंडळातनं मंजूर झालेल्या पहिल्या 1 मेगावॅट सोलार प्लांटचं लोकार्पण काल माझ्या मतदारसंघात गोळप या गावामध्ये आम्ही केलं आणि महाराष्ट्रातला दुसरा 1 मेगावॅटचा सोलर प्लांट त्याचं भूमिपूजन भास्कर जाधव साहेब आज आपल्या मतदारसंघामध्ये. सोलार युनिट महाराष्ट्रामध्ये अनेक झाली, मेडाच्या मार्फत झाली, शासनाच्या मार्फत झाली, परंतु नियोजन मंडळाच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यामुळं महाराष्ट्रात नियोजन मंडळातली जी काय सोलार मेगाची प्रकल्प आहे हे फक्त आपले रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि यासाठी पालकमंत्री या नात्यानं नक्की मला सगळ्यांचं सहकार्य मिळालं. त्याच्यामध्ये जाधव साहेब आहेत, सर्व आमचे आमदार आहेत, नियोजन समितीचे सदस्य आहेत. आणि मी खात्री देतो जाधव साहेब की पुढच्या 2 महिन्यानंतर देखील तुमच्या मार्गदर्शनाखाली नियोजन मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी त्याला पैसे जाहीर करेन आणि सगळेच्या सगळे पैसे आम्ही तुम्हाला देऊ आचारसंहितेनंतर. पण एक महत्वाची गोष्ट जी आहे की लोकप्रतिनिधींनी चांगल्या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे. मी परवा देखील जाधव साहेब तुमच्या साक्षीने सांगितलं की ज्यावेळी योजना येतात त्याच्यावर टीका टिप्पणी होतात, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, पण शेवटी योजना ज्या येतात त्या लोकांपर्यंत पोहोचवणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि ते गुहागर तालुक्यामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतं. हे शासनाच्या दृष्टीने देखील अतिशय महत्वाचं आणि कौतुकास्पद आहे. आणि म्हणून या व्यासपीठावर जाधव साहेबांचं स्वागत करत असताना अजून एक जाधव साहेब, मी आपल्याला महत्वाची गोष्ट या महिला भगिनींसाठी सांगतो जी आपल्याकडनं राहिली. आपण नियोजन मंडळात अजून एक निर्णय घेतला की सिंधुरत्न योजना जी आहे त्याच्यात या महिला भगिनींच्या बचत गटाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी योजना आपण करून दिल्या पाहिजे. मी जबाबदारीनं सांगतो की सिंधुरत्न योजनेतनं महिला बचत गटांना, प्रभाग संघांना टुरिस्टचा व्यवसाय सुरू करून देणारा पहिला जिल्हा महाराष्ट्रात जर कुठचा असेल तर तो रत्नागिरी जिल्हा आहे. आणि त्याच्या 4 बस देखील काल परवाच आम्ही त्या त्या प्रभाग संघाला दिलेल्या आहेत. अजून आपण 21 बस या जिल्ह्यामध्ये प्रभाग संघाला देणार आहोत. रत्नागिरीमध्ये अजून एक आपण ऐतिहासिक निर्णय घेतला. आपण काश्मीरमध्ये जातो, अनेक नदी असलेल्या ठिकाणी जातो, खाडी असलेल्या ठिकाणी जातो आणि तिथे हाऊस बोट बघतो. त्या हाऊस बोट बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की तिथे जे राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे त्याला आपण 10,000 रुपये देतो, 15,000 रुपये देतो, कधी कधी 25,000 रुपये देतो. पण हा सगळा पैसा जो आहे हा व्यावसायिकाच्या खिशामध्ये जात असतो. आज आम्ही सगळ्यांनी धाडस केलं आणि तो एक महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प जो 8 दिवसामध्ये सुरू होतोय. या महाराष्ट्रातल्या पहिल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या 4 प्रभाग संघांना आपण 5-5 कोटी रुपयाच्या हाऊस बोटी मंजूर केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गुहागरचा देखील प्रभाग संघ आहे, त्याचं नाव आनंदी प्रभाग संघ अंजलवेल आहे. त्याच्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीनं हा जिल्हा विकसित राहावा, सुदृढ राहावा ही आमच्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे. आणि त्याच्यामध्ये गुहागर तालुक्याला देखील समुद्र किनारा असल्यामुळं पालकमंत्री या नात्याने मी झुकतं माप दिलेला आहे. शेवटी विकास करणं हे एक माध्यम आहे आणि हे माध्यम पार पडत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जर आपण केलं तर निवडणुका ठीक आहे, निवडणुका येतील, मतदान होईल, कोण निवडून येईल कोण जाईल हा नंतरचा प्रश्न आहे. पण ज्या लोकप्रतिनिधीने आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची संकल्पना मांडलेली आहे त्यांना देखील निधी उपलब्ध करून देणं ही पालकमंत्र्याची जबाबदारी असते. आणि म्हणून जाधव साहेब ज्यावेळी पालकमंत्री होते त्याच्यानंतर अनेक पालकमंत्री झाले असतील, आम्ही कुठेही वेगवेगळ्या मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींवर अन्याय करण्याचा कधी प्रयत्न केला नाही. आजही गुहागर तालुक्यामध्ये असेल किंवा जिल्ह्याच्या अन्य तालुक्यामध्ये असेल असे प्रोजेक्ट आपल्याला अजून निर्माण करायचे आहेत. जाधव साहेबांनी सांगितलेली एक गोष्ट महत्वाची आहे की अंगणवाडीचं लाईट बिल हे याच्यामध्ये जर इन्क्लूड करायचं असेल तर त्याची देखील मान्यता लवकरात लवकर पुढच्या 2 दिवसामध्ये दिली जाईल. आणि त्याच्यामध्ये एक मात्र निर्णय घ्यावा लागेल की आज आपण स्ट्रीट लाईट ही प्रायोरिटी ठरवलेली आहे, पण गावामध्ये स्ट्रीट लाईटचं बिल जर भरायचं नसेल आणि अंगणवाडीचं बिल जर भरायचं असेल आणि ग्रामपंचायतीनं तशी जर मागणी केली तर तशा ठिकाणी देखील अंगणवाडीचं बिल भरण्याचा निर्णय हा जिल्हा परिषदेकडनं घेतला जाईल आणि अंगणवाड्यांना देखील महावितरणाच्या बिलात मुक्तता देण्याचं काम अशा प्रकल्पामध्ये केलं जाईल. शेवटी हे प्रकल्प जे आहेत हे जनतेचे आहेत. हे प्रकल्प जे आपण करतोय हे जनतेसाठी करतोय. जसं मध्ये मी आणि जाधव साहेब एका कार्यक्रमाला होतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आज रक्षाबंधनच्या अगोदर 4 दिवस 14 तारखेला बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये वर्ग करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि काही तांत्रिक जर अडचण असेल आणि काही महिला भगिनींच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग होणं बाकी असेल तर आजच मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की बँकांची बैठक घेऊन हे तातडीने पैसे वर्ग झाले पाहिजे. आणि या 2-3 दिवसामध्ये अजून जी एक अडचण निर्माण आली महिला भगिनींची, ती जी लक्षात आली ती म्हणजे बँकेत गेल्यानंतर त्यांना या 3000 रुपयासाठी ताटकळत बसवलं जातं किंवा त्याच्यासाठी त्यांची अवहेलना केली जाते असं 2-3 ब्रांच मधनं कळलं. मी स्पष्ट लीड बँकेच्या जे प्रमुख आहेत, चेअरमन आहेत, त्यांना सांगितलं की अशा पद्धतीची महिलांची जर तक्रार आली तर भविष्यामध्ये FIR दाखल केला जाईल, कारण हे तिच्या हक्काचे पैसे ज्यावेळी शासन बँकेच्या खात्यात टाकतंय ते तातडीनं तिला ते पैसे मिळाले पाहिजेत. यासाठी देखील जिल्हाधिकाऱ्यांना उद्या बैठक घेण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत. आणि या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत, महिला भगिनींपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. जाधव साहेब, मला आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. अनेक पक्षाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पक्षाचं काम प्रत्येक जण करत असतो, ते विकास काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे म्हणून माध्यम असतं. पण महिलांसाठीची अजून एक योजना आहे, तिचं नाव लेक लाडकी योजना आहे. पण दुर्दैवानं कालच त्याचा मी आढावा घेतला. आपल्याकडे जे 4000 लेकी यावर्षी जन्माला आले त्यांच्यापैकी 2000 लेकींपर्यंतची योजना पोहोचलेली आहे. पुढच्या 1400 ज्या लेकी आहेत त्या ग्रामपंचायतीत आपण शोधून काढल्या पाहिजे. सरपंचांनी ते काम केलं पाहिजे, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ते काम केलं पाहिजे. कारण हे 5000 रुपये तिच्या जन्मानंतर जर भरले गेले तर 18 वर्षानंतर तिला 1,05,000 रुपये मिळणार आहेत. आणि म्हणून या योजना आहेत या परिपूर्ण करण्याचं काम एक मिशन म्हणून आपण सगळ्यांनी हातामध्ये घ्यावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. जाधव साहेब, इथे आल्यानंतर एक मनामध्ये शंका होती, ती आपल्याला विचारतो. या कपड्याच्या कलरचं काय गणित मला अजून कळलेलं नाही. हल्ली महाराष्ट्रात हा कलर फेमस झालेला आहे. मला जाता जाता जर ह्याचं गमक सांगितलं तर उद्यापासून मी देखील मित्रांची, बघा तुम्हाला देखील सांगितलेलं नाही, पण महाराष्ट्रात हा कलर फेमस झालेला आहे. तो का झाला हे विनोदाचा भाग जाऊ दे, परंतु आज आपण सगळे एका व्यासपीठावर आलो. मी आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्याला जातोय म्हणून हा कलर घातलेला आहे. पण ह्या कलर मध्ये काहीतरी, कारण अजित दादा पण हल्ली या कलरवर जोरदार काम करतात. हे बघा ना, आता फक्त विक्रांतजी मला जर नाही सांगितलं तर तुम्ही ऐकून घ्या आणि रात्री मला फोन करून सांगा.
पण विरोधाचा भाग जाऊ दे, पण आज समाधान एवढ्या गोष्टीच आहे की जिल्ह्याच्या विकासाचं काम करत असताना आम्ही सगळे या व्यासपीठाच्या खाली राजकीय जोडे ठेवून व्यासपीठावर आलोय आणि त्याच्यामुळे विविध पक्षाच्या सगळ्याच नेते मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जाधव साहेब, आपण जी सूचना केली ते आपण आपल्या दोन तालुक्यामध्ये तर करूच, परंतु भविष्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 1 मेगावॅटचा हा प्रकल्प उभा राहिला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया आणि त्यासाठी आपलं सगळ्यांचं सहकार्य लाभेल ही खात्री बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या रक्षाबंधनाच्या देखील माझ्या महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर असं या चिपळूण.